पाटील साहेब, आता दहा वर्षानंतर निवडणुका होत आहेत,
बरोबर.
त्याच्यामध्ये राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष महाविकास आघाडीमध्ये आहे, तर आपल्याला काय वाटतं, आपली परिस्थिती काय असेल, आपण किती जास्तीत जास्त किंवा किती आपल्याला टार्गेट आहे नगरसेवक निवडून येतील आपले?
राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचा आम्ही ज्या वेळेला दोन हजार पाचला आमचा महापौर बसवला होता, ती पुनरावृत्ती करण्याचा आमचा मानस आहे. कालच आमच्याकडे इंटोऱ्या झाल्या, त्या इंटोरीमध्ये लोकांनी इंटोरी करण्यासाठी झुंबड ठेवली होती आमच्याकडे. जवळजवळ पंच्याहत्तर लोकांनी इंटोरी आमच्याकडे दिल्या आणि आजही अजून पण लोक आमच्याकडे इच्छुकांचे अर्ज आमच्याकडे घेऊन येत आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादीची परिस्थिती एकदम चांगल्यापैकी आहे. आणि आम्ही आमचा माणूस जो दोन हजार पाचला आमचा महापौर बसवणार होता तोच माणूस आमचा आजही आहे. कारण लोकांचं आमच्याकडे खूपच बघण्याचा, कार्यकर्ते करण्याचा सुद्धा माणूस चांगल्यापैकी आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात येत आहेत लोक, आपलं त्याच्याबद्दल बघण्याचा दृष्टिकोन काय?
काही लोकांचं मग असतो प्रत्येक पक्षाकडे जाणं येतं कोणी. आता आमच्याकडे पण काही लोक आलेत दुसऱ्या पक्षातून, आम आमच्याकडे आले मग ते आम्ही आमच्याकडे आहेत ते. कोणी जर आम्ही त्याला तिकीट मागितलं त्याने तो चांगला कार्यकर्ता असं तिकीट देऊ, नाही तर आम्ही सगळ्यांना तिकीट देतो असं नाही. कोणी आला तरी पण चांगला कार्यकर्ता असेल, लोकांचं कामं करणार पाहिजे, लोकांना घेऊन चालणारा माणूस पाहिजे, अशा माणसाला आम्ही तिकीट देणार आहोत.
दुसरी माझा एक वेगळा प्रश्न आहे, पंच्याण्णवपासून महापालिका ची निवडणुका झाल्या, पंच्याण्णवला पहिल्या निवडणुका, त्याच्यानंतर आत्तापर्यंत आपल्याला वाटतोय की कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्राचा विकास झालेला आहे?
नाही, कल्याण महानगरपालिकेचा विकास तर झालेलाच नाही आहे, आजही झालेला. आता तुम्ही बघता आमच्या आमच्या गावातच येताना तुम्ही बघितला, तुमचं स्वागत होतं असं तिथे. आता रोडचं काम आता घेतलेला आहे तो करायला, आणि त्याच्यामध्ये बघा कसं झालेलं आहे तो रोड. अजूनपर्यंत रोड तो पूर्ण चांगल्या पर परिस्थितीमध्ये नाहीच. रोड घेतात आता तुमचं शिलफाटा रोड, आम्हाला कल्याणला जायचं असला, डोंबिवलीला जायचं असला तर एक एक तास आम्हाला लागतो तिथे ट्रॉफिकमध्ये. मेट्रोचं काम घेतले तो आज रात्रंदिवस करून पटापट करायला पाहिजे, पण काहीच करत नाही. याचा कारण हे जे राजकारणी जे लोक आहेत त्यांना पुढच्या तीस तारखेचं इलेक्शन, तीसचा इलेक्शन त्यांना लढवायचं आहे, तिथपर्यंत तो चालू ठेवणार कामं करण्याचे. मग आता कुठे खड्डे आहेत, कुठे काय आहेत, ते आस्ते आस्ते करणार. मग लोकांना बरोबर पुन्हा इलेक्शन आल्यानंतर दोन हजार तीसचा इलेक्शन येईल, तिथपर्यंत लोकांना दाखवायचं का आम्ही आता रोड करतो पटापट, आता मतं आम्हाला द्या, हे लोकांना दाखवायचं त्यांना.
पहिल्यांदा महापालिकेत पॅनल पद्धतीने निवडणुका होणार आहेत. चार प्रभागाचा एक पॅनल. तर नागरिकांमध्ये संभ्रम असा आहे की मतदान कसं करायचं, याच्यासाठी काही राष्ट्रवादी काँग्रेसने काही शिबिर किंवा काही लोकांना जागरूक करण्यासाठी की पॅनल पद्धतीने पहिल्यांदा निवडणुका होत आहेत त्यामुळे
बरोबर.
तर कसं लोकांपर्यंत पोहोचणार?
आता लोक काय एकदम तसे सगळे लोक सुशिक्षित लोक आहेत, प्रत्येक लोकांना माहिती आहे, कारण ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला पॅनेल टू पॅनेल लढलेले आहेत, त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे का पॅनेलमध्ये मतं कशी द्यायची ती, तेवढं लोकांना सगळ्यांना माहिती आहे.
हां.
आणि जे काही लोकांना ज्यांना माहिती असते ते लोकांना आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांना सांगतो का बा हे मत असं तर द्यायचं आहे, त्याच्यामुळे तेवढे काही अडचण येणार नाही. अडचण आम्हाला कुठली आहे, जे डुप्लिकेट मतदान जे वाढवलेलं आहे ते कुठला मतदान कुठून आणून ठेवलेलं आहे. कल्याणचं मतदान गोरवली आणून ठेवले, गोरवलीचं मतदान कल्याण नेऊन ठेवले आहेत.
हां.
तो फार लोकांच्या दृष्टिकोनातून थोडा भर भरम झालेला आहे. माझा मत कुठे गेला, मग मी कुठे शोधायचा? काही लोकांना ज्यांना मत द्यायचा तो कल्याण परत जातो शोधायला.
हं.
असे आणि एकेकाचं मत डबल डबल टिबल डबल मतं आहेत. ही तर सगळीकडे बोंबाबोंब झालेली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पत्रकारांना.
हं.
आजही ती परिस्थिती आहेच. पण लोकांना काय आता निवडणूक आलेली आहे, निवडणूक लढवायची म्हणजे लढवतात ते, त्याचा फटका जो कार्यकर्ता उभा आहे त्याला बसतो तो.
आपण शेवटचा माझा प्रश्न आहे की आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होता, तर कृषी उत्पन्न ज्या बाजार समिती फूल मार्केट आता जे सध्या आहे, परत त्यांचं सिमेंटीकरण करण्याचं काम हाती घेतलेला, पण तो अजूनही पूर्ण झालेला नाही, तसंच आहे.
हो.
तर आपल्याला काय वाटतं की म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्याचा हस्तक्षेप करावा?
तर ती कृषी उत्पन्न बाजार समितीची जी संस्था आहे ती स्व एक संस्था आहे, ती वेगळी आहे आणि कॉर्पोरेशन हे वेगळं आहे, त्यांना एकत्र तसं करता येत नाही.
हं. हां. हं. वेगळी आहे. हां.
आज कल्याण ए पी एम सीसाठी शरद पवार साहेब आमचे त्या टायमाला मुख्यमंत्री होते त्यांनी, आणि घोलपसाहेब महसूल मंत्री होते, संतराम घोलप.
होय.
त्या टायमाला आम्हाला सत्तेचाळीस एकर ती ए पी एम सीसाठी दिली त्या लोकांनी, का इथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना भाजीपाला विकण्यासाठी कुठंतरी चा लिलाव होण्यासाठी आपले भात पिकवतो त्याचा लिलाव होण्यासाठी ती जागा त्या लोकांनी ए पी एम सीसाठी दिली.
शांताराम घोलप. हं.
आणि त्या ए पी एम सीमध्ये काही आमच्यासारखे निवडून आले, त्या लोकांनी चांगला विकासही केलेला आहे.
होय.
चांगला विकास केला, ब डेव्हलपमेंट केली, चांगले ब गाले बांधले, बिल्डिंगी बांधल्या तिथे. परंतु आताच्या कालामध्ये तिथं फार भ्रष्टाचार चालू आहे, त्याच्याकडे लक्ष कोणाचाही नाही. तुमच्या पत्रकारांचं सुद्धा लक्ष नाही त्याच्यावर, का बाबा जाऊन तिथे बघितलं पाहिजे इथे काय भ्रष्टाचार, गाला कुठे बांधतात, ते परवानगी घेतली की नाही.
हां.
अनधिकृत तिथे सुद्धा का का कामं केलेली आहेत आता. मग कॉर्पोरेशन पण काय लक्ष देत नाही.
हां.
पण जागृत नागरिक, पत्रकार जागृत, ह्या लोकांनी जाऊन तिथे बघायला पाहिजेत. तिथे लोकांना, जाणाऱ्या लोकांना संडास मुताऱ्या बांधल्या होत्या आम्ही लोकांनी पहिल्यांदा, ते संडास बाथरूम तोडून तिथे गाले बांधल्यात फायद्यासाठी.
हां. गाळे बांधले.
त्याचा भाडा मिळेल, त्याचा ऑन मिळेल. त्या पाच लाख रुपये गाड्याची किंमत, न वीस लाख रुपये ऑन.
हां, ऑन घेतात.
हां, मग हे पैसे कुठे काय जातात हे तुम्ही लोकांनी जाऊन विचारायला पाहिजेत. आता काही लोकांनी, जागृत नागरिकांनी ई डीसाठी ई डीला पण अर्ज दिले आहेत, त्याच्यात ते कळवलेलं आहे की बाबा इथे भ्रष्टाचार चालू आहे, हे तुम्ही डी डी आरला कळवलेलं आहे, ह्याची चौकशी करा.
होय.
पण कोणी चौकशी करत नाही. याचं कारण काय असेल हे तुम्हीच विचार करा.
मी हा प्रश्न यामुळे विचारला होता की आपण ज्या वेळेला होतं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यावेळेला डेव्हलपमेंट झाली तिथे काही लोकांना म्हणजे जेन्युइन लोकांना गाळे मिळाले होते. पण आता जसं आपण बोललो की शौचालय तोडून तिथे गाळे बांधलेले आहेत. आपण एकदम परफेक्ट आहात. तर आपल्याला काय वाटतं की याच्यामध्ये ए पी एम सीमध्ये काय केलं काय पाहिजे?
ए पी एम सीमध्ये चांगली लोकं गेली पाहिजे तिथे निवडून, आणि चांगले लोक गेल्यानंतर तिथे डेव्हलप होईल. आज रस्ते नाही तिथे, कचरा बाजूला पडलेला आहे, लोकं जाताना नाक धरून जायला लागतो तिथे.
हां. हं.
तर यांना सपोर्टिंग कोणाचा, जे निवडून दिले आहेत यांना सहकार्य कोणाचं आहे? कुठल्या तरी आमदाराचं असणार ना.
हां.
तो जो आमदार कल्याणचा आमदार वेगळे आहेत, अंबरनाथचा वेगळा, मुरबाडचे वेगळे, कुठलाही आमदार तिथे येऊन कशाला येतात तिथे? मग प्रत्येकाला इथे ते बाजार समिती लोणी घ्याय खायची आहे का? अशी परिस्थिती झालेली आहे. मग कल्याणचा आमदार इथे विश्वनाथ भोईर आहेत आमचे, त्यांनी तिथे लक्ष द्यायला पाहिजे, पण ते लक्ष देत नाही तिथे.
हां.
नावाची बदनामी नका होऊन देत नाही ते. चांगला माणूस आहे तो,
हां.
चांगला माणूस तिथे कोणी जायला मागत नाही. पण इथे भ्रष्टाचार चालू आहे तिथे आम्ही कशाला आमच्या बदनामीसाठी जायचं, असे माणसं जात नाही. पण ज्याला भ्रष्टाचार करण्याची सवय आहे, पैसे खायची सवय आहे, ते लोक तिथे जातात. चांगली माणसं कोणी जात नाही. ज्या टायमाला आम्ही होतो त्या टायमाला तिथे फक्त एक कोटीचं उत्पन्न होतं.
हां.
आम्ही लोकांनी तिथे काय केलं, उत्पन्न कर्ज लोकांचं भरपूर झालेला होता.
हं.
बँकवाले आणि तुमच्या मंडलवाले म्हणजे म्हणजे जे आमच्या पुण्याला ऑफिस असतो याचा ए पी एम सीचा, त्यांच्याकडनं लो त्या टायमाला पहिल्या सभापती लोन घेतली होती, त्या लोन भरली नव्हती, त्यासाठी ते टाळावं यायचे.
हं. हां.
मग आम्ही लोक, मी तिथं गेले सभापती झालो, त्या टायमाला एक कोटी रुपये आम्हाला फक्त तिथं उत्पन्न होतं.
होय होय
आम्ही लोकांनी रात्रंदिवस ड्युट्या करून तिथे आमचे स्वतःचे पोरं घेऊन आणि त्याच्यावर रे प्रत्येक नाक्यांवर जाऊन तपासणी केल्या.
होय
त्या नाक्यावर तपासणी केल्यानंतर सहा कोटी रुपये उत्पन्न वाढला त्यावेळेला.
होय
आणि त्या सहा कोटी उत्पन्नामध्ये आम्ही ते लोन लोकांचे जे कर्ज होतं ते फेडलं आणि डेव्हलपमेंट पण आम्ही चांगले आमच्या कालावधी भाजीपाला मार्केट तो आम्ही बांधलेलं आहे.
बरोबर. पाटील साहेब धन्यवाद. आणि ए पी एम सीचं आपण जे काम केलं त्याचं अजूनही लोक नाव काढतात आणि परत आपली भेट होईल आमच्याशी आणि परत आपण चांगला आणि महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पा पार्टी चांगलं प्रदर्शन करेल याची अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद.
धन्यवाद.